भज्यांचं विश्व. मित्र हो, संपूर्ण महाराष्ट्राला एकाच धाग्यानं बांधून ठेवणाऱ्या गोष्टी कोणत्या असं जर कुणाला विचारलं तर कुणी पंढरपूरच्या विठोबाकडं बोट दाखवेल, कुणी लोककला म्हणेल, तर कुणी सह्याद्री पर्वत सांगेल. माझ्या मते या सगळ्या सांस्कृतिक आणि भावनिक गोष्टी झाल्या, पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्राला जोडणारी एकच गोष्ट म्हणजे धागा नसून भजी हा सर्वमान्य पदार्थ आहे. आणि मला वाटतं यावर कोणाचं दुमत नसावं. भजी न आवडणारा माणूस अजून तरी मी पाहिलेला नाही. खूप वर्षापूर्वी प्रसिद्ध उद्योगपती शंतनुराव किर्लोस्कर यांची मुलाखत टी व्हीवर पाहिली होती. त्या अर्ध्या तासाच्या मुलाखतीत त्यांच्याकडून अनेकदा भजी या गोष्टीचा उल्लेख आणि त्याविषयीची उपमा आल्याचं मला अजूनही आठवतं. थोडक्यात काय तर त्यांच्यासारख्या उद्योगपतीपासून माझ्यासारख्या उचपती माणसाला भजी ही प्रिय गोष्ट आहे. भज्यांची पहिली ओळख ही लहानपणी पत्ते खेळताना झाली. एक्क्यामध्ये किलवर, बदाम किंवा चौकटचा एक्का हातात आला तर विशेष आनंद व्हायचा नाही, पण इस्पिक एक्क्याचं भजं आलं की चेहऱ्यावरचा आनंद लपवता येत नसे. त्या पानाचा तो गोलाकार डिझाईन असलेला रंग फार आवडत असे. भजी दोन प्रकारे खाल्ली जातात. एक म्हणजे घरात आणि लग्न म्हणजे वगैरे समारंभात. दुसरी म्हणजे हॉटेल, ढाबा, टपरी अशा ठिकाणी. घरातली भजी थोडा सात्विकपणा घेऊन येतात. त्याला पवित्र कार्यक्रमाची जोड असल्यामुळं कांदा, लसूण माफक वापरले जातात. घोसाळी किंवा घोसावळी, कोबी किंवा प्लेन असेच प्रकार घरातल्या भज्यात केले जातात. गोड केळ्याची भजी हा मला आवडणारा प्रकार खूप कमी केला जातो आणि तो विशेष लोकप्रियसुद्धा नाही. पण गरम गरम भजीच्या कव्हरमधून जेव्हा गरम केळं डोकावतं ना, तेव्हा जिभेला आणि मनाला दोन्ही प्रकारे चटका देऊन आणि लावून जातं. शाळकरी आणि कॉलेज वयात स्वयंसेवक म्हणून वाढप्याचं काम करणाऱ्या लोकांसाठी लग्नातले आचारी लोक खास भज्याचा घाणा काढत. तेव्हाचे आचारी हे व्यावसायिक केटरिंग कॉन्ट्रॅक्टर झालेले नसत. एक पंगत झाली की दुसरी बसेपर्यंत असे भज्यांचे घाणे मी स्वतः अनेकदा रिचवलेत. बाहेरची भजी प्रथम खाल्ली तो दिवस मला चांगला आठवतोय. एक दिवस वडील सकाळी सकाळी आम्हाला बंड गार्डनला घेऊन गेले होते. एकोणीसशे सत्तरच्या सुमारास तिथं बोटिंग चालायचं. बोटिंग झाल्यावर एका टपरीवर भजी आणि चिंचगुळाची चटणी आम्ही खाल्ली आणि तेव्हापासून भजी आणि चिंचगुळाची चटणी हे समीकरण फिक्स झालं.
हॉटेलमध्ये भज्याबरोबर टोमॅटो सॉस दिलं की माझं पित्तच खवळतं. कालानुरूप आपलं पुणं बदललं आहे, पण तीन भजीवाले अजूनही आढळ ध्रुवपद घेऊन बसलेत. बाजीराव रोडवरच्या विश्रामबाग वड्यासमोरचा, रतन टॉकीज समोरचा आणि तिसरा भजीवाला फडके हौदाजवळ रेल्वे बुकिंग ऑफिसजवळचा. शाळकरी वयात यांच्याकडची भजी फक्त गणेशोत्सवात खाल्ली जात. गेल्या काही वर्षात तर हायजीन वगैरेमुळं तिकडं लक्ष दिलं जात नाही, ही गोष्ट वेगळी. पुण्यात भजी टिकवून ठेवण्यात वाटा उचलणारं म्हणजे टिळक रोडवरचं रामनाथ हॉटेल. आषाढ महिन्यात चातुर्मास सुरू होण्याच्या आधी माझे सासरे नेहमी तिथली भजी आणायला सांगत. कागदाच्या पुडीत ती घरी आणेपर्यंत पिशवी अगदी तेलानं माखून जात असे. पण दोन भजी आणि त्याच्याबरोबर कडक मिरची पोटात गेली की तबीयत एकदम खुश. गणपती चौकातली आरोग्य मंदिरची बटाटा भजी ही पण अशीच सुंदर. बेडेकरांनी जरी मिसळीत नाव मिळवलं असलं तरी त्यांची भजी ही उत्तमच. हं. सध्या देतात की नाही ते जाणकार मित्रांनी सांगावं. तुळशीबागेत सुद्धा श्रीकृष्ण उपहारगृहातल्या मिसळीला भजी हवीतच. सुजाता हॉटेलमध्ये भजी सूप नावाचा एक प्रकार मिळायचा. चिंचगुळाचं पाणी, त्याच्यावर कांदा, कोथिंबीर, शेव आणि भजी. हा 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 हा, अजून आठवलं तरी तोंडाला पाणी सुटतं. बादशाहीमध्ये सुद्धा एकदा जेवणाबरोबर एक्स्ट्रा चार्ज देऊन भजी खाल्ल्याचं आठवतं. गोल भजी आणि खेकडा भजी हे दोन प्रामुख्यानं विकले जाणारे ब्रँड आहेत. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात कुठेही जा, एखादं तरी भज्याचं हॉटेल मिळणारच. अहो, जळगावला तर भजी गल्लीच आहे का कुणास ठाऊक, पण अशा दुकानात भजी हा पुरुष माणूस करत असतो, तर काउंटरवर नेहमी त्याची पत्नी असते. मला या दुकानात जर सर्वात काय आवडत असेल तर पीठ पातेल्यात काढून त्यात पाणी, मसाला, तिखट आणि कांदा घालून कढईत सोडेपर्यंतची कृती. बहुतेक सगळी मंडळी त्यात इतकी गर्क झालेली असतात की जणू काही त्यांची समाधीच लागली आहे. मग हळूहळू कढईच्या टोकावरून किंवा मध्यातून एक एक भजं तेलात सोडायचं. मग लाल रंग येईपर्यंत वर खाली करून झाऱ्यावर निथळत ठेवायचं आणि एकदा तो भज्यांचा लॉट ॲल्युमिनियमच्या परातीत टाकला की पुढचं काम पोऱ्या करणार. भजी ही कागदाच्या पुडीत धरून खाल्ली तर जास्त मस्त लागतात. मधूनच पुडी बाजूला करून मीठ लावलेली मिरची दाताखाली चावायची, त्याच्यासारखं स्वर्ग सुख नाही सांगतो तुम्हाला.
जोडीला चुरलेली भजी, तिखट आणि लसूण घातलेली चटणी असेल तर काही विचारायलाच नको. ज्याप्रमाणे शास्त्रीय संगीतात काही राग हे सर्वकालीन म्हणजेच केव्हाही गायले तरी चालतात, तसंच भजी पण सर्वकालीन खाद्य आहे. भजी खाण्याचं आवडतं ठिकाण म्हणजे एखादं हिल स्टेशन, सिंहगड, सज्जनगड, वरंध घाट, ताम्हिणी घाट. काही वेळेला तर आदल्या दिवशीचं तेल वापरून केलेली आहेत भजी हे समजतं, पण त्यांची चव न्यारीच आणि कधीच बाधत नाहीत. लोणावळ्याची भजी पॉईंटची भजी ही नेहमीच किलोवर घ्यावीत, नाहीतर कुटुंबात कलह माजू शकतो. उटी इथं एकदा लांब मिरची घालून केलेलं भजं मी एकट्यानं फुल्ल खाल्लं. लग्न नवीन झालं असल्यामुळं बायकोवर मस्त इम्प्रेशन मारलं गेलं. पुणे कोल्हापूर मार्गावर ज्या बस नॉनस्टॉप जातात त्या कराडच्या अलीकडं अतीत गावाच्या बस स्थानकात फक्त भज्यांसाठी थांबतात आणि तो आस्वाद मी असंख्य वेळा घेतला आहे. सुखाच्या कल्पनेत माझं एक सुख म्हणजे कुठलं तरी डोंगरगाव, जांभूळपाडा, बामणोली अशा नावाचं गाव असावं, हवा ढगाळ असावी आणि रिमझिम पाऊस पडत असावा, डोंगर दऱ्यांवर धुकं असावं, एखाद्या पत्र्याच्या टपरीवर भजी चालू असावीत आणि मग पुडीत भजी, मिरची, लाल चटणी आणि तिखट लागलं की लाल बुंद कडक चहाचा घुटका. आयुष्यात दुसरं काही नकोच मग. यांचं विश्व. आवडीनं आणि चवीनं भजी खाणाऱ्या या लेखकाचं नाव मात्र आम्हाला माहिती नाही. ही पोस्ट पिराजी पाटील, पुणे यांच्या सौजन्यानं प्राप्त झाली आणि <laughs> आपल्यापर्यंत हे भज्याचं विश्व पोचवण्याचा प्रयत्न केला दत्ता सरदेशमुख यांनी. Mobile number eight three two nine seven three zero one eight six.